नमस्कार मैत्रिणींनो, एका व्हिडिओमध्ये तुम्हाला ही साडी दाखवली होती आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज पीससुद्धा दाखवलेला होता. हा असा दोन्ही पॅटर्न होते इथे बॅक साईडला आणि फ्रंट साईडला, दोन्ही बाजूला पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज होतं. तर मी हे शिवलेलं आहे. छत्तीस साईजचं हे ब्लाऊज आहे. छत्तीस चौतीसमध्ये तुम्हाला हे पॅटर्न बसणार आहे. जसं पॅटर्न आहे त्यानुसार हे बोटनेकमध्ये मी घेतलेलं आहे. इथे हा एवढाच नेक होता, पुढच्या साईडला तेवढाच मी घेतलेला आहे. पूर्ण वन टक्समध्ये शिवलेला आहे आणि पॅड अटॅच केलेले आहे त्याला. बॅक साईडला इथे मी हुक घेतलेले आहेत. बॅक साईडला इथे हुक लावलेले आहेत आणि बॅक साईडला गळा हा छोटा होता तर मी तो बोटनेकमध्ये करून थोडासा मोठा घेतलेला आहे. हा इथेपर्यंतच तो गळा होता तर मी हा असा बोटनेकमध्ये कट करून मग तो शिवलेला आहे. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इथे हे छोटेसे लटकनसुद्धा केलेले आहेत. लटकनचे खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघा. आणि ही डिझाईन आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुमच्याकडे असा ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही असं शिवू शकतात. धन्यवाद.